दादरमधील कबूतरखाना बंद करण्याचे कोर्टाचे आदेश आहेत. मुंबई महानगरपालिकेने कबूतरखाना बंद करत ताडपत्रीने तो झाकला होता, पण झाकलेली ही ताडपत्री जैन समाजातल्या काही लोकांनी बळजबरीने हटवली. बांबू तोडले ताडपत्री तोडण्यासाठी, तसंच दोऱ्या आणि इथले सुतळ कापण्यासाठी हातात चाकू घेऊन महिला रस्त्यावरती आल्या. या ठिकाणी या जैन धर्मियांनी चणांच्या गोण्या रिकाम्या केल्या. कबुतरांना खाणं पुरवण्यासाठी जैन समाजाकडनं खास सोय करण्यात आली. त्यांच्या बारा कार सतत इथं फिरत्या ठेवल्या जाणार आहेत असं म्हटलं जात आहे. ना त्यांना कोर्टाच्या आदेशाचा धाक आहे, ना त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या कारवाईचा धाक आहे. आक्रमक झालेल्या जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी धर्मासाठी शस्त्र हाती घेण्याची भाषा केली. धर्मासमोर न्यायालयाला मानत नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. शांतताप्रिय मानल्या जाणाऱ्या या जैन धर्माची लोक हातात शस्त्र घेण्याची भाषा का करतात, तेही कबुतरांसाठी? कोर्टाचाही निर्णय न मानणारा हा जैन समाज कबुतरांसाठी इतका अग्रेसिव्ह का झालाय? त्यामागे नक्की काय कारण आहेत पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर अलीकडेच अधिवेशनामध्ये मंत्री उदय सामंतांनी कबुतरांच्या विष्ठेमुळे आणि पिसांमुळे श्वसनाचे आजार होण्याचा धोका असल्यामुळे मुंबईतील एकावन्न कबूतरखाने तात्काळ बंद करण्याची घोषणा केलेली. या घोषणेनंतर बीएमसीने शहरातील कबूतरखान्यांविरुद्ध मोहीम सुरू केली. त्या अंतर्गत कबुतरांना खायला घालणाऱ्यांना दंड ठोठावण्यात आला आणि कबूतरखाने बंद करण्यात आले. यातच गेल्या अनेक महिन्यांपासून दादरमधील कबूतरखाना देखील हटवण्याची मागणी होतच होती. हा कबूतरखाना दादर रेल्वे स्टेशनपासून काहीच अंतरावरती आहे. हा कबूतरखाना दादरची ओळख बनला होता, पण या ठिकाणी येणाऱ्या कबुतरांच्या प्रचंड संख्येमुळे या परिसरात वेगाने आजार पसरत असल्याचं समोर आलं. तेव्हा दादरमधला हा कबूतरखाना पालिकेने ताडपत्री लावून बंद केला. पण यानंतर जैन धर्मीय लोकांकडनं थेट कबूतरखाना खुला करावा म्हणून आंदोलन झालं आणि या जैन धर्मीयांनी दादर इथल्या ताडपत्री काढून टाकण्याचाही प्रयत्न केला. हे प्रकरण पुन्हा कोर्टात सुनावणीला गेलं. कबुतरांच्या थव्याला खायला घालणं हा सार्वजनिक उपद्रव आहे. हा मुद्दा सार्वजनिक आरोग्याशी संबंधित आहे आणि सर्व वयोगटातील लोकांच्या आरोग्यासाठी गंभीर आणि संभाव्य धोका असल्याचं मुंबई हायकोर्टाने म्हटलं. तसंच कबुतरांना खाऊ घालणाऱ्यांविरुद्ध एफ आय आर नोंदवण्याचे निर्देशही कोर्टाने बीएमसीला दिले. शहरातील कबूतरखान्यांमध्ये कबुतरांचा जमाव रोखण्यासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलण्याचे आणि कठोर उपाययोजना अंमलात आणण्याचे निर्देशही कोर्टाने बीएमसीला दिले. कबुतरांपासून आपल्याला काय धोका होऊ शकतो याबद्दल डिटेल माहिती तुम्हाला असू द्या. तर कबुतरांच्या विष्ठेद्वारे, पिसेंद्वारे, त्यांच्या शरीरातनं बाहेर पडणाऱ्या धुळीच्या कणांद्वारे अनेक आजार होत असतात. त्यांना झुनोटिक आजार असं म्हणतात, म्हणजेच प्राण्यांपासून मानवांमध्ये पसरणारे आजार जे आपल्या त्वचेला त्रासदायक ठरू शकतात. कबुतराची विष्ठा केवळ छत आणि बाल्कनीच प्रदूषित करत नाही, तर कबुतराच्या विष्ठेमध्ये एव्हियन अँटीजेन्स असतात, जे हवेतनं नाकात आणि पुढे श्वासाद्वारे फुफ्फुसात पोहोचतात. त्यामुळे फुफ्फुसाचं आरोग्य हे खराब होऊ शकतं. कबुतरामुळे दमा होऊ शकतो. कबुतराची विष्ठा आणि पिसांपासून होणारे बुरशीजन्य संसर्ग देखील कॅन्डिडियसचा धोका वाढवतात. यामुळे तोंडाला सूज येणं, पांढरे चट्टे येणं, चव कमी होणं आणि तोंडाच्या दोन्ही कोपऱ्यांमध्ये लालसरपणा येतो. त्यामुळे प्रायव्हेट पार्ट्सलाही त्रास होऊ शकतो. महिलांना जळजळ आणि जास्त स्राव यासारख्या समस्या जाणवू शकतात. कबुतराची विष्ठा पाण्यात, भाजीपाला, फळं किंवा शेतात पडल्यास आणि स्वच्छ न केल्यास ई कोलाय बॅक्टेरिया शरीरात प्रवेश करू शकतात. त्यामुळे चक्कर येणं, बेशुद्ध पडणं, मळमळ, ताप आणि डोकेदुखी यासारख्या समस्या आपल्याला उद्भवू शकतात. इतकंच नाही तर कबुतराच्या श्वासामुळं मज्जासंस्थेलाही हानी पोहोचू शकते. तेव्हा शरीरात फ्लू सारखी लक्षणं आपल्याला दिसू शकतात. याचीच काळजी म्हणून कबूतरखाने बंदच राहतील असे आदेश कोर्टाने दिलेले. असं असतानाही जैन धर्मियांकडनं गच्चीवरती किंवा गाडीच्या छतावरून कबुतरांना धान्य दिलं जात आहे. काही जैन मंदिरांकडनं तर ट्रस्टच्या माध्यमातून कबूतरखाने चालवले जातात आणि त्यातच दादरमध्ये ज्या ठिकाणी कबूतरखाना आहे त्याच्या समोरच जैन मंदिर आहे. म्हणूनच दादरमधील कबूतरखाना बंद करण्याचा निर्णय म्हणजे धार्मिक विश्वासांवरती हल्ला असल्याचं मानत त्याला विरोध करत हे जैन धर्मीय आहेत. पण जैन समाज कबूतरखान्यासाठी एवढा आक्रमक का झालाय? जैन समाजामध्ये कबुतरांना खायला घालणं एवढं महत्वाचं का मानलं जातं? तर कबुतरांना दाणे टाकण्याची परंपरा ही जीवदया म्हणजे सर्व जीवांप्रती करुणा तत्वाचं प्रतीक मानलं जातं. याच जीवदयेच्या परंपरेला जैन धर्मामध्ये धार्मिक कर्तव्य मानलं जातं, जे अहिंसेच्या आणि करुणेच्या मूलभूत तत्वांशी जोडलेलं आहे. कबुतरांना खायला घालणं म्हणजे पुण्य कमावणं असं समजलं जातं आणि म्हणूनच जैन समाजामध्ये कबुतरांना इतकं महत्व आहे. याच महत्वामुळे जैन समाजाने दादर इथे शांतिदूत यात्रा काढून मुंबई महानगरपालिकेच्या कारवाईमुळे हजारो कबुतरांचा मृत्यू झाल्याचा दावा केला होता आणि त्यांच्या या कारवाईविरुद्ध निषेधही व्यक्त केला होता. गेल्या महिन्याभरात पालिकेने चौवेचाळीस कबूतरखाने प्रकरणी दीडशेच्या जवळपास केसेस दाखल केल्या आहेत. या सगळ्यांकडनं लाखांच्या घरात दंडही वसूल करण्यात आलाय. सगळ्यात जास्त दंड हा दादरच्या या कबूतरखान्याच्या ठिकाणावरनं वसूल करण्यात आलाय. तरीही मुंबईत कबूतरखाने हे सुरू राहावेत यासाठी जैन समाज चांगलाच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या घडामोडींदरम्यान मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या सहित जैन समाजाची लोक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत चर्चा करायला गेली होती. यानंतर दादरमधला कबूतरखाना अचानक बंद करणं योग्य नाही, गरज पडल्यास सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केलेलं. आता कबूतरखाने सुरू ठेवायचे की बंद करायचे यावरची पुढची सुनावणी ही येत्या तेरा ऑगस्टला पार पडणार आहे. त्यामुळे तेव्हाच कळेल की कबूतरखाने बंद होतील की पुन्हा सुरू केले जातील. पण तुम्हाला काय वाटतं, सार्वजनिक आरोग्य महत्त्वाचं आहे की धार्मिक तत्व महत्त्वाची आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.